शांततेचे उपाय युद्धभूमीवर शोधता येत नाहीत, त्यासाठी संवाद आणि मुत्सद्देगिरी हाच एकमेव व्यवहार्य मार्ग, पंतप्रधानांचं क्रोएशिया दौऱ्यात प्रतिपादन. भारत आणि क्रोएशियामध्ये शिष्टमंडळ स्तरीवर चर्चा. उभय देशांमध्ये 4 करारांवरही स्वाक्षऱ्या. 3 देशांचा दौरा आटपून पंतप्रधान मायदेशी परतले. विक्रमी 54 उच्च शिक्षण संस्थांच्या समावेशानं भारताने QS जागतिक विद्यापीठ क्रमवारीमध्ये गाठला नवा उच्चांक. IIT Delhi ठरली भारतातली सर्वोत्कृष्ट शिक्षण संस्था. इस्रायल इराण संघर्षाच्या पार्श्वभूमीवर संयुक्त राष्ट्रांचं युद्धबंदीचं आवाहन. संयुक्त राष्ट्रांच्या सुरक्षा परिषदेची उद्या न्यूयॉर्कमध्ये तातडीची बैठक. या संघर्षात रशियाची मध्यस्थीची तयारी. संघर्षग्रस्त इराणमध्ये अडकलेल्या विद्यार्थ्यांना मायदेशी परत आणण्यासाठी भारतानं सुरू केलेल्या ऑपरेशन सिंधू अंतर्गत 110 विद्यार्थी भारतात परतले. राज्यातल्या विविध तुरुंगात असलेल्या विचाराधीन कैद्यांसाठी मुख्यमंत्र्यांनी राबवलेल्या धोरणामुळे सुमारे 9,000 कैद्यांची सुटका. राज्यात प्रायोगिक आणि लोककलांचा अभ्यास आणि संशोधन करण्यासाठी पु ल देशपांडे अकादमीमध्ये शाहीर साबळे यांच्या नावानं विशेष संशोधन केंद्र होणार सुरू. जेजुरी मोरगाव मार्गावर झालेल्या अपघातातील जीवितहानीबद्दल पंतप्रधानांकडून दुःख व्यक्त. मृतांच्या वारसांना 2 लाख रुपये आणि जखमींना 50,000 रुपयांची मदत जाहीर. खडकवासला धरणातून 2000 क्युसेस पाण्याचा विसर्ग सुरू. परिसरातल्या गावांना सावधानतेचा इशारा. कोकणात सावित्री, जगबुडी आणि कुंडलिका नदीनं ओलांडली धोक्याची पातळी. आणि मुंबई, रायगड, रत्नागिरी आणि सातारा घाट परिसरात ऑरेंज, तर पालघर, पुणे आणि नाशिकसाठी अतिमुसळधार पावसाचा रेड अलर्ट. मच्छीमारांनाही.